रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
100% शेतकऱ्यांना मदत पोहोचवली जाणार: महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या संदर्भात 32,000 कोटी रुपयांचे पॅकेज जारी करण्यात आलं आहे. त्यापैकी 8,000 कोटीपेक्षा जास्त निधी सरकारकडून देण्यात आला आहे. नागपूर शहरात पुरामुळे झालेल्या हानी संदर्भातील 450 कोटी रुपयांचा निधी मिळाला. 100% शेतकऱ्यांना मदत पोहोचवली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे केवायसी झाले नाही, लवकरच त्यांची केवायसी झाल्यानंतर त्यांनाही मदत त्यांच्या खात्यात पोहोचेल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
जल्दी से एक ठोस जनसंख्या नीति बनानी चाहिए.
भाई, जो बोला है, मुझे देखना पड़ेगा क्या बोला है. ऐसी वक्त के ऊपर बात नहीं हो सकती.
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र लढण्याची शक्यता.
ते रायगडमधले कार्यकर्ते बोलतील.
शेवटचा
मी कालच बोललो याच्यावर.
आणि मोर्चा झाला.
मी मोर्चावर कालच बोललो आहे या.